तर बघा काय बातमी आहे. येत्या 16 जूनपासून महाराष्ट्र राज्य बोर्डाच्या शाळांचे नवीन शैक्षणिक वर्ष सुरू होणार आहे. शैक्षणिक वर्ष 2025-26ची सुरुवात 16 जून 2025पासून होणार आहे. महाराष्ट्रातील विदर्भ विभागातील नागपूर, अमरावती, चंद्रपूर, अकोला, वर्धा, बुलढाणा, यवतमाळ, भंडारा, गोंदिया, वाशिम आणि गडचिरोली हे 11 जिल्हे वगळता राज्यातील 25 जिल्ह्यातील शाळा या 16 जूनपासून सुरू होत आहेत. तसेच विदर्भातील जिल्ह्यातील शाळा 23 जूनपासून सुरू होणार आहे. मात्र विदर्भातील शाळा ह्या सुरुवातीला सकाळ सत्रामध्ये भरल्या जातील आणि त्यानंतर या शाळा नियमित भरतील. म्हणजेच आता राज्य बोर्डाच्या शाळा सुरू होण्यासाठी अवघ्या काही दिवसाचा काळ शिल्लक राहिला आहे. अशा परिस्थितीत आता असताना आता नव्या शैक्षणिक वर्षापासून राज्यातील शाळांचे वेळापत्रक बदलणार असल्याची मोठी माहिती समोर आली आहे. म्हणून आज आपण नव्या शैक्षणिक वर्षात राज्यातील शाळांचे वेळापत्रक कसं असणार आहे याबाबतचा आढावा घेणार आहोत. तर बघा आता वेळापत्रक कसं असणार आहे शाळांचं. मिळालेल्या माहितीनुसार यंदाच्या शैक्षणिक वर्षापासून राज्यातील शाळा सकाळी 9 वाजेला भरलेल्या आणि सायंकाळी 4 वाजेपर्यंत सुरू राहतील. राज्यातील शाळा आता सकाळी 9 ते सायंकाळी 4पर्यंत राहतील. शैक्षणिक वर्ष 2025-26पासून सकाळी 9 वाजेपासून ते 9:30पर्यंत परिपाठ राहील. 9:25पासून ते 11:25पर्यंत सुरुवातीचे 3 लेक्चर होतील. 11:25 ते 11:35पर्यंत 10 मिनिटांची लहान सुट्टी राहील. 11:35 ते 12:50पर्यंत 2 तासिका होतील. 12:50 ते 1:30 वाजेपर्यंत मोठी सुट्टी राहील. 1:30 वाजेपासून ते 3 वाजून 55 मिनिटापर्यंत उर्वरित तासिका घेतल्या जाणार आहे आणि शेवटचा 5 मिनिटात वंदे मातरम होईल आणि शाळा सुटणार आहे. सदरचे वेळापत्रक येत्या काय शैक्षणिक वर्षापासून अंमलात आणले जाईल अशी माहिती समोर येत आहे. तर बघा अशा प्रकारे अत्यंत महत्त्वाची माहिती आपल्याला समजली असेल. व्हिडिओसुद्धा आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.